एका टँकरने चिरडून 6 वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला. आणि कहर असा की आज ज्या वेळेला विमाननगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्ही या संबंधाने चौकशी केली की टँकरने मृत्युमुखी पडलेल्या बालकाच्या संबंधाने आपण नेमकी काय कारवाई केली आहे, तेव्हा या विमाननगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shri Khobre हे दादांत खोटं बोलत होते. खोबरे यांनी त्यांच्या माहितीत असे सांगितले की जो कोणी ड्रायव्हर आम्ही ताब्यात घेतला होता त्या ड्रायव्हरला रविवारच्या दिवशी जामीन मिळाला आहे. म्हणजे 24 तासाच्या आत ड्रायव्हरला जामीन मिळाला. इकडे एक प्रकरण एवढं ताजं असताना सुद्धा पुण्यातले पोलीस मात्र अजूनही या सगळ्या प्रकरणातनं काहीच धडा ते शिकलेले नाहीत, तर उलट अजून एकदा त्या आरोपींना वाचवण्यासाठी त्यांची ही सगळी आदळआपट चालू आहे. यामध्ये जामीन कसा काय मिळाला? 304 दाखल झाली, ठीक आहे, बेलेबल सेक्शन लागलं, पण जामीन कसा काय मिळाला? रविवारचा जामीन घेतला गेला. त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की नाही, कोर्टाने जामीन दिला, पण काय कोर्टाकडे तपाशी अंमलदार एक साधा अर्ज करू शकले नसते का की आम्हाला त्या संबंधित प्रकरणामधली अजून बरीचशी माहिती गोळा करणं बाकी आहे, आमचा तपास बाकी आहे, तो तपास आमचा होणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ हा जो ड्रायव्हर आहे, या ड्रायव्हरला त्याच्याकडे लायसनच नाहीये. आधी तर PI Khobre यांनी असं सांगितलं, म्हणजे जे बाळ गेलंय त्याच बाळाचा अगदी 3 वर्ष मोठा भाऊ, त्याला पटवतायत सगळे पोलीस की सायकलवरून तुझा भाऊ पडला असं सांग, आणि ते लहान मूल सांगते की आपला भैया टँकर खाली गेला पण हे लोक सायकलवरून पडलं असं सांग, मला सांगायला सांगतात. आणि त्याची त्याच पद्धतीने पुढे सगळी कार्यवाही करण्याचा प्रयत्न केला जातो. पुण्यामध्ये टँकर माफियांचा सुळसुळाट झालाय. टँकरची पासिंग नाहीये, टँकरचा परवाना नाहीये. कित्येक असे टँकर आहे जे लाख दीड लाखात कुठून तरी मुंबई उल्हासनगर भागातनं आणायचे, ज्याची ग्रीन पासिंग काय सगळी व्हॅलिडिटी संपलेली आहे आणि इकडे पाण्याच्या धंद्यासाठी चालवायचे. पण त्याची कुठलीही शहानिशा न करता PI Khobre यांनी जणू त्याला क्लीन चिटच देऊन टाकली. याच्या उपर टँकरचा मालक कुठे आहे असं विचारल्यावर PI Khobre असं सांगतात की तो थायलंडला गेलेला आहे.
अच्छा, थायलंडला गेलेला आहे, त्याच्या नातेवाईकाला फोन लावा. आणि त्याच्या नातेवाईकाला जेव्हा फोन लावला जातो त्यावेळेला ते असं सांगतात की तो बेंगलोरला आहे. ना टँकरची कुठली कागदपत्र आहेत, ना ड्रायव्हरचं लायसन आहे, ना टँकर मालकाकडे कुठला परवाना आहे, ना टँकर मालक यांनी ताब्यात घेतलेला आहे. आणि कुठलाही तपास न करता तपाशी अंमलदार भोसले आणि तिथले PI Khobre हे सरळ सरळ लपवाछपवी करत आहेत. अक्षरशः त्या छोट्या बाळाच्या सगळ्या अंगात खडे टोचलेले असतानाही सायकलवरून पडून त्याचा मृत्यू झाला असं भासवण्याचा प्रयत्न PI कडून होतो. हे वाईट आहे. न्याय गरिबासाठी वेगळा आणि श्रीमंतासाठी वेगळा असं एक नवीन धोरण आता येते. अवघड आहे.